श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, यावेळेस यंदाची नवरात्री असणार आहे खास. नऊ नव्हे तर दहा दिवसांचा असणार आहे हा उत्सव. पण कारण तरी काय हो, तर चला जाणून घेऊया. तब्बल सत्तावीस वर्षांनी नवरात्रोत्सव नऊ ऐवजी दहा दिवसांचा असणार आहे. तृतीय तिथीची यंदा वृद्धी आल्यामुळे हा शारदीय नवरात्रोत्सव नव नऊ नव्हे तर दहा दिवस असणार आहे. नवरात्र हा देवी दुर्गाच्या नऊ रूपांना समर्पित असलेला एक प्रमुख हिंदू सण आहे, जो वर्षातून दोनदा साजरा होतो, हे काही लोकांना माहीत आहे. चैत्र आणि अश्विन महिन्यात नवरात्र म्हणजे नऊ रात्री. या नऊ दिवसात भक्त देवीच्या विविध रूपांची पूजा करतात, घटस्थापना करतात, उपवास करतात आणि देवीला नैवेद्य अर्पण करतात. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे आणि दैवी शक्तीचे प्रतीक आहे. सणाचे स्वरूप आणि महत्त्व काय आहे हो, तर देवीची पूजा. नवरात्रीत देवी दुर्गेच्या नऊ रूपांची म्हणजेच नऊ दुर्गांची पूजा केली जाते. घटस्थापना. या काळात देवीची घटस्थापना केली जाते, जी पवित्र आणि शुभ मानली जाते. उपवास. अनेक भक्त या नऊ दिवसात उपवास करतात आणि देवीला नैवेद्य अर्पण करतात, जेणेकरून देवी प्रसन्न होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करेल. काही भक्त हे उठता बसता म्हणजेच देवी बसायच्या टायमिंगला आणि उठायच्या टायमिंगला म्हणजेच नऊ दिवसांनी असा उपवास करतात. देवी शक्तीचे प्रतीक. हा सण स्त्री शक्तीला समर्पित असून वाईटावर चांगल्याच्या विजयाचे आणि देवी शक्तीचे प्रतीक आहे. दोन मुख्य नवरात्र याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. चैत्र नवरात्र ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार मार्च एप्रिलमध्ये येणारे हे नवरात्र वसंत ऋतूतील कापणीनंतर येते. तर दुसरा आहे शारदीय नवरात्र. अश्विन महिन्यात सहसा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये येणारे हे नवरात्र अधिक महत्त्वाचे मानले जाते. सणाची प्रक्रिया काय आहे हो, तर नऊ दिवस नऊ दिवस भक्त या नऊ दिवसांमध्ये देवीची पूजा करतात. भक्त विजयादशमी ही नवरात्रीचा दहावा दिवस विजयादशमी किंवा दसरा म्हणून साजरा केला जातो, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचा दिवस आहे. तर अशी आहे ही नवरात्रीबद्दल माहिती.
नवरात्रीचा उत्सव साजरा करताना सर्वजण देवी देवीला समर्पित होतात आणि तिचे नऊ दिवस उपवास करतात आणि त्याचबरोबर हा मंत्र जरूर म्हणावा नऊ दिवस. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र जरूर म्हणावा, त्यामुळे सर्वांचे कल्याणच होईल आणि त्या बाब आणि ते तिला समर्पित होईल देवीला. हे दुर्गेचे प्रतीक आहे. अशा प्रकारे आजची केलेली सेवा श्री स्वामींचरणी अर्पण करते, ती त्यांनी स्वीकारावी अशी मी त्यांना विनंती करते. काय चुकलं असेल तर माफ करावं. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे ही स्वामी भक्तांना विनंती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.